अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
रायगाव तालुक्यातील वडकी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वरील नागपूर ते हैदराबाद या राज्य महामार्गावर अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एक इसमाचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना आज शुक्रवार दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी दुपारी दीड वाजताच्या दरम्यान नायरा पेट्रोल पंपासमोर घडली. केशव डोमाजी सावरकर, वय त्रेसष्ट वर्ष, राहणार दहेगाव असे मृतक इसमाचे नाव आहे, तर पवन खंडाळकर, वय बत्तीस वर्ष असे गंभीर जखमी झालेल्या युवकाचे नाव आहे. दहेगाव येथील रहिवासी केशव सावरकर व पवन खंडाळकर हे दोघेही काही कामानिमित्त एम एच एकोणतीस ए यू एकोणसत्तर चोवीस या क्रमांकाच्या दुचाकीने वडकी येथे आले होते. कामे आटोपून परतीच्या मार्गावर दहेगावकडे जात असताना नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरील किनी ते दहेगाव फाटा दरम्यान असलेल्या नायरा पेट्रोल पंपासमोर त्यांच्या दुचाकीला मागावून येणाऱ्या अज्ञात चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार केशव सावरकर हे जागीच ठार झाले, तर पवन खंडाळकर हा गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलिसांची टीम त्वरित घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी जखमी व मृतकाला करंज येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या घटनेचा अधिक तपास ठाणेदार सुखदेव बोरखडे यांच्या मार्गदर्शनात P S I Prashant Jadhav, Avinash Chikram, Nilesh Wade, Kiran Dasarwar हे करीत आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.